Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Maratha आरक्षणासाठी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आज मनोज जरांगे पाटील मुंबईत दाखल झालेले आहेत. शेकडो गाड्यांच्या ताफ्यासह महाराष्ट्रभरातून हजारोंच्या संख्येने मराठा आंदोलक सुद्धा आज मुंबईतल्या आझाद मैदानात दाखल झालेले आहेत. manoj jarange patil मुंबईत दाखल होण्यापूर्वीच महाराष्ट्रभरातून जवळपास मोठ्या संख्येने मराठा आंदोलक जे आहेत ते मुंबईत आंदोलनासाठी पोहोचलेले आहेत. मात्र अशातच रोहित पवारांनी गृह खात्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. खरं तर या आंदोलनाची पार्श्वभूमी बघितली तर मनोज जरांगे पाटलांनी बेमुदत आंदोलनाचा इशारा दिलेला होता. मात्र आंदोलनाच्या परवानगीशिवाय, पूर्व परवानगीशिवाय आंदोलन करता येणार नाही असं उच्च न्यायालयाने मराठा आंदोलकांना म्हटलं. त्यानंतर मुंबई पोलिसांनी मनोज जरांगे पाटलांना आंदोलनासाठी एका दिवसाच्या आंदोलनासाठी परवानगी दिली, त्यानुसार हे आंदोलन होतंय. मात्र आज मुंबईत मोठ्या संख्येने मराठा आंदोलक आंदोलनासाठी जमलेले असताना गृह खात्याने शहरातल्या खाऊ गल्ल्या बंद ठेवण्याचे आदेश दिले असल्याचे गंभीर आरोप रोहित पवारांनी केलेले आहेत. नक्की काय आरोप रोहित पवारांनी केलेला आहे, हे संपूर्ण प्रकरण नक्की काय आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. तर रोहित पवारांनी ट्विट करत गंभीर आरोप गृह खात्यावर केलेले आहेत. त्यामध्ये एक फोटो शेअर करत रोहित पवारांनी म्हटलेलं आहे, आंदोलनस्थळी आंदोलकांना सुविधा उपलब्ध करून द्यायच्या असतात आणि हेच लोकशाहीचे खरे तत्व आहे. परंतु राज्य सरकार आंदोलकांची गैरसोय कशी होईल याचे नियोजन करत असेल तर ते हुकुमशाहीचे लक्षण म्हणावे लागेल असं रोहित पवारांनी म्हटलेलं आहे. याचबरोबर त्यांनी ट्विट करत पुढे हे सुद्धा म्हटलेलं आहे की मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर खाऊ गल्ल्या बंद ठेवण्याचे अलिखित फतवे गृह विभागाने काढल्याचे समोर येत आहे. खाऊ गल्ल्यांना बंद ठेवण्यामागे गृह विभागाचा हेतू काय? मोठ्या प्रमाणात गर्दी होणार असेल तर उलट खाऊ गल्ल्या सुरू ठेवायला हव्यात. गृह विभागाने आपले अलिखित फतवे मागे घेऊन तात्काळ खाऊ गल्ल्या सुरू करण्यासंदर्भात सूचना कराव्यात. तसेच आंदोलकांची मोठ्या प्रमाणात असलेली संख्या बघता आझाद मैदानावर पिण्याचे पाणी, स्वच्छतागृहे यासारख्या कोणत्याच मूलभूत सुविधा सरकारने उपलब्ध करून दिलेल्या नाहीयेत, त्या पुरेशा प्रमाणात उपलब्ध करून द्याव्यात. या ना त्या मार्गाने दगाफटका करण्याचा डाव सरकार आखत असेल तर सरकार मोठी चूक करत आहे, हे गृहमंत्र्यांनी विसरू नये. गृहमंत्री हुशार आहेत, सरकारकडून दुसऱ्यांदा चूक होऊ देणार नाहीत ही अपेक्षा, असं सुद्धा रोहित पवारांनी आरोप करत हे ट्विट केलेलं आहे. एकंदरीत फडणवीस सरकारवर त्यांनी हे गंभीर आरोप केलेले आहेत. आज सकाळी मराठा आंदोलकांनी सुद्धा सरकारवर आरोप केलेले होते की आंदोलन आज मुंबईत पार पाडतंय हे माहीत असून सुद्धा सरकारकडून कोणत्याही प्रकारच्या सुविधा मराठा आंदोलकांना देण्यात आल्या नाही. जिथे हे आंदोलन होतंय तिथे शौचालयासाठी कोणत्याही प्रकारच्या सुविधा नाही आहेत किंवा पिण्याच्या पाण्याच्या सुद्धा सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या नाही आहेत, असे सुद्धा आरोप मराठा आंदोलकांनी केलेले होते. तर या आरोपांसोबत रोहित पवारांनी एक फोटो सुद्धा शेअर केलेला आहे, ज्यामध्ये लिहिण्यात आलेला आहे, खाऊ गल्ली के सभी व्यापारियों को यह सूचित किया जाता है कि शुक्रवार दिनांक 29/8/2025 अपनी खाऊ गल्ली मराठा मोर्चा आ जाने से खाऊ गल्ली बंद रहेगी, पोलीस वालों ने कहा है, असं सुद्धा या लिखित पत्रामध्ये म्हणण्यात आलेलं आहे. आणि खाली आपका सेक्रेटरी म्हणून रामचंद्र के साळवी यांची सही सुद्धा या पत्रात दिलेली आहे. तर अशा पद्धतीने आज सरकारकडून खाऊ गल्ली बंद करण्यात आल्याचे, पोलिसांकडून खाऊ गल्ली बंद करण्यात आल्याचे आरोप रोहित पवारांनी केलेले आहेत. खरं तर हे एका दिवसासाठी आंदोलनाची परवानगी मनोज जरांगे पाटलांना मुंबई पोलिसांकडून देण्यात आलेली आहे. मात्र आंदोलकांनी इशारा दिलेला आहे की जोपर्यंत मराठा आंदोलकांच्या मागण्या पूर्ण होत नाही, मराठ्यांना आंदोलन मिळत नाही, तोपर्यंत ते मुंबईतून हटणार नाही, असा सुद्धा इशारा मराठा आंदोलकांनी दिलेला आहे. आता या प्रकरणात पुढे नक्की काय होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकंदरीत या सगळ्या घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.